नमस्कार, मी अनिता आपल्या सर्वांचं स्वागत करते आपले कोकण चॅनलमध्ये. तर आज ह्या लोकांना मोमोज खायचे आहेत, तर मी आज मोमोज घरी बनवते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिले मी सॉस बनवून घेते. त्याच्यासाठी मी पहिले हे टमाटे घेतले आहेत. टमाटे मी गॅसवर ठेवलेले आहेत, पाहू शकता. टमाटे थोडी गॅसवर अशी भाजून घ्यायची, मग त्याचा सॉस खूप छान बनतो आणि टेस्टही चांगली येते त्याला. आपली टमाटे थंड होत आहेत तोपर्यंत आपण दुसरा सॉस बनवून घेऊया. इथे मी एक छोटा बटाटा घेतलेला आहे. आणखी त्याच्यामध्ये थोडं दूध टाकते मी. आपण हे पिसून घेऊया. पाहू शकता, आपला हे बटाटा आणखी दूध पिसून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी आणखी दूध टाकते, आणखी थोडीशी मलाई टाकते ह्याच्यामध्ये मी. एक चमच साखर टाकते. चिमूटभर मीठ टाकते. आणखी पुन्हा आपण पिसून घेऊया. पाहू शकता, आपला सॉस तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी ऑरिगॅनो थोडं टाकते. पाहू शकता, आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे. पाहू शकता, आपली टमाटे थंड झालेले आहेत, आणखी साफही करून घेतली आहेत मी. ह्याचा आपण आता सॉस बनवून घेऊया. आपण एक छोटीशी हिरवी मिरची टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. पाहू शकता, टमाटर आपले पिसून झाले आहेत. आपण याचा सॉस तयार करू. आता तूप टाकून घेते ह्याच्यामध्ये.
थोडासा हिंग टाकते, थोडं जिरा, आणखी 1 चमच लाल तिखट. पिसलेले टमाटरही टाकलेले आहे याच्यामध्ये. आणखी थोडीशी कोथिंबीर मी टाकते. थोडं आपण शिजवून घेऊया. इथे मी थोडा पिझ्झा मिक्स टाकते. आपला टमाट्याचा सॉस तयार झालेला आहे, पाहू शकता. आपण आता भाज्या कापून घेऊया. पाहू शकता इथे भाज्या कापून घेतलेल्या आहेत. इथे गाजर घेतले कापून, कांदा आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, इकडे शिमला मिरची आहे, आणखी इकडे कोबी आहे. चला तर आपण भाजी बनवून घेऊया. इथे तूप टाकून घेतलेले आहे मी 2 चमच. हिरवी मिरची कांदा टाकून घेते. 2 मिनिटं कांदा असा जरा गरम होऊन द्यायचा, त्याच्यानंतर भाज्या टाकायच्या. मग इथे गाजर टाकते मी. गाजरही 2-3 मिनिटं परतून घ्यायचं आहे आपल्याला कांद्यासोबत. गाजर परतून झालेले आहे, पाहू शकता. इथे कोबी टाकून घेते मी. शिमला मिरची टाकून घेऊया. मिक्स करून घेते.
ह्याच्यामध्ये थोडीशी पिझ्झा मिक्स टाकून घेऊ, ह्याच्यात टेस्ट चांगली येते. थोडीशी कुटलेली लाल मिरची टाकू. आणखी 2 चमच मीठ टाकू आपण. पाहू शकता, मोमोज बनवण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे. आपण आता आट्याची तयारी करू. इथे मैद्याचं पीठ घेतले मोमोज बनवण्यासाठी. आपण आटा तयार करूया. एक छोटा चमच मीठ टाकून घेते मी. पाहू शकता, आपला आटाही बनवून झालेला आहे. जरा 10 मिनिटासाठी ठेवते मी साईडला. 10 मिनटं झालेले आहेत. पाहू शकता, आपला आटाही तयार आहे. आपण आता मोमोज बनवूया. आपण मोमोज बनवूया. पाहू शकता, आपला मोमोज तयार झालेला आहे. सर्व मोमोज बनवून घेते मी. मोमोज बनवले आहेत मी, पाहू शकता. आता मी यांना उकडत टाकते 10 मिनिटासाठी. टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे, मोमोज ठेवते वरती.
10 मिनिटासाठी ठेवलेले आहेत मोमोज. आपले मोमोजही तयार झालेले आहेत, पाहू शकता. उकडून घेतलेले आहेत मोमोज. पाहू शकता, आपले मोमोजही तयार झाले आहेत. आपले दोन्ही सॉसही तयार आहेत. तर सर्वांनी या मोमोज खायला. माझी आजची मोमोज रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आपले कोकण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.